मित्रांनो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची राईड आहे माझी तुर्भे टू ऐरोली आणि माझ्याबरोबर माझी मुलगी पण आहे राईड करायला. आणि आज मी तिच्या हातात दिलेला कॅमेरा आणि ती कॅमेरा पकडणार आहे. सुंदर असं हिरवागार आजूबाजूला मस्तपैकी झाडे असे दिसतात मित्रांनो. आणि रस्त्याला साईडला पण मस्तपैकी शोची झाडे किती मस्त दिसतात बघा मित्रांनो. आजूबाजूला हिरवीगार अशी झाडे दिसतात, छान असं वाटतं आणि मस्तपैकी राईड करायला मजा अजून येते. आणि आता आपल्याला ट्रॅफिक लागलेली आहे थोडीशी थोडीशी ट्रॅफिक नाही बोलता येणार, चांगलीच लागलेली आहे. भरपूर अशा रांगा आहेत पुढे. चला, आपल्याला जसं जसं साईडने रस्ता भेटेल तसं तसं आपण पुढे जाऊया. मित्रांनो, समोर जो ब्रिज दिसतोय त्याला कलर किती छान मारलेला दिसतोय बघा. वेगवेगळ्या डिझाईन, तसं फिशचं चित्र पण किती मस्त वाटतं. ट्रॅफिक काय आज पिछा सोडत नाही माझा म्हणजे. अरे काका, थोडं दमानं. चला, आता आपण पोचलो आपल्या एरियामध्ये. हे आमची पूर्ण बाजार एरिया आहे मित्र. फायनली पोचलो मी माझ्या बिल्डिंगजवळ. चला मित्र, आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. Bye bye, good night.